गणेश जाधव तहसीलदार तथा धान्य पुरवठा अधिकारी यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेल्या आदेशानं झाडे लावा झाडे जगवा याप्रमाणे वृक्षाचं रोप देऊन गणेशजी जाधव सर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास रोखठोक पोलीस टाईम न्यूजचे मुख्य संपादक योगेश घोलप यांनी रोखठोक पोलीस टाईम न्यूजचे दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका व वृक्षाचं रोप भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रोखठोक पोलीस टाईम न्यूजचे उपसंपादक राजेश शिंदे, मी नाशिककरचे सहसंपादक शिवाजी डांगळे, अनिलजी आठवले, टिपू शेख, शांताराम मुंडे सर, सचिन बनकर, नितीनजी गायकवाड, नदीम शेख मोंढे सर, पराग अमले, संतोष धाकतोडे, सोमनाथ आवारे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी शिवाजी अडांगळे, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
एक इकडचं करा.
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अ, यांनी आपल्याला सात कलमी कार्यक्रम पूर्ण प्रशासनाला दिला. तर त्याच्यामध्ये आपले कार्यालय सुशोभीकरण करण्यासाठी काही झाडं लावावी, छोटे छोटे जे इंडोर प्लांट्स असतात ते लावावे, अशा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचना होत्या. आणि योगायोगाने आज माझा वाढदिवस असल्याने जे जी लोक बुके किंवा केक घेऊन येणार होती, तर आम्ही त्यांना एक छोटं आव्हान केलं की आपण केक किंवा बुके न आणता जर अशी छोटी सुंदर झाडं जर आम्हाला मला गिफ्ट केली तर हीच का आम्ही कार्यालयामध्ये लावणार, जेणेकरून कार्यालयातील कर्मचाऱ्यांना तर त्यांच्याकडे बघून फ्रेश वाटेलच, पण आम्हाला कार्यालयामध्ये येणारी जी अ, अभ्यागत आहेत, जे व्हिजिटर आहेत आमचे, त्यांनासुद्धा त्यांच्यासाठी कार्यालयातलं वातावरण थोडं प्रसन्न राहावं, हा एक छोटा संदेश त्याच्या मागे द्यायचा होता. तर आदरणीय मुख्यमंत्र्यांची प्रेरणा आहे याच्या पाठीमागे, त्यामुळे हा अ, नवीन एक संकल्प आणि नवीन एक उपक्रम आम्ही राबवला. Thank you.
Welcome.
आज आमचे धान्य वितरण अधिकारी साहेब आदरणीय गणेश जाधव साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वात प्रथम मी आमच्या नाशिक शहराचे गोरगरीब नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते जेवढे आहे आम्ही यांच्यातर्फे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज सरांनी वाढदिवसानिमित्त एक छान उपक्रम इथं ठेवलेला आहे का ज्या लोक सरांना शुभेच्छा देण्यासाठी बुके किंवा शॉल गुच्छा घेऊन येणार होते त्यांना आवाहन केलं होतं का सर, आम्हाला गुच्छानी पाहिजे, आम्हाला एक हे वृक्ष पाहिजे का जेणेकरिता एक या कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना पण एक छान सुंदर वातावरण तयार होईल आणि आपल्या पर्यावरणाची पण रक्षा होईल. याच्यासाठी एक आवाहन, एक संदेश सरांनी उपक्रम छान उपक्रम चालू केला. तर मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि या उपक्रमाचं स्वागत करतो आणि नाशिक शहराचे जे नागरिक आहे त्यांना आवाहन करतो का जे जाधव सरांनी अपील केलेली, आवाहन केलेली आहे, आपण सगळेजण प्रत्येक व्यक्ती एक एक रोप लावा आपल्या शहरामध्ये, जेणेकरून हे जे आल्हाददायक जे वातावरण आहे आपल्या नाशिक शहराचं ते निसर्गरम्य वातावरण असंच अबाधित राहो हीच मी प्रार्थना करतो. सरांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.